खरं क्रिकेट म्हणजे टेस्ट क्रिकेट आणि वन डे आहे. कारण की जर माझा मुलगा पण झाला मला, तर मी त्यांना सांगेन की IPL खेळते तर तुझ्या कानाखाली वाजवेन मी. पण ते काय मला असं वाटत नाही की ते क्रिकेट आहे.
होय, हा विनोद कांबळीच आहे. आणि आश्चर्याची बाब म्हणजे कांबळी सांगतोय की त्याच्या मुलानं IPL खेळायचं म्हटलं तर तो त्याच्या कानाखाली आवाज काढेल.
खरं क्रिकेट म्हणजे टेस्ट क्रिकेट आणि वन डे आहे. कारण की जर माझा मुलगा पण झाला मला, तर मी त्यांना सांगेन की IPL खेळते तर तुझ्या कानाखाली वाजवेन मी.
तुमचा स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नाहीये ना? मग पुन्हा ऐका कांबळी नेमकं काय म्हणालाय.
कारण की खरं क्रिकेट म्हणजे टेस्ट क्रिकेट आणि वन डे आहे. कारण की जर माझा मुलगा पण झाला मला, तर मी त्यांना सांगेन की IPL खेळते तर तुझ्या कानाखाली वाजवेन मी.
विनोद कांबळीनं क्रिकेटला रामराम ठोकून नुकताच राजकारणात प्रवेश केलाय. आमदार कपिल पाटलांच्या लोकभारती पार्टीतून तो विधानसभेची निवडणूकही लढवणार आहे म्हणे. पण तुळतुळीत डोक्यावरून क्रिकेटचं हेल्मेट गायब होताच विनोद एवढा बदलेल याची कल्पना नव्हती. तुम्हीच बघा, मराठी मुलुखातल्या नवोदितांना तो काय सल्ला देतोय.
आज आम्ही लोकांना मी जो प्लेअर घडवेल त्याला मी IPL नाही खेळायला लावणार. IPL एक शॉर्टकट आहे, एक शॉर्टकट आहे जिथे नाव मिळेल तुम्हाला, पैसा मिळेल, पण थोडे लोकांची मेमरी एवढी कमी आहे की ते विसरून जातात. पण जर तुम्ही टेस्ट मॅच खेळले आणि वन डे खेळले तर ते तुम्हाला भारतासाठी जेव्हा तुम्ही खेळता तुमचं नाव आयुष्यभर घेतलं जातं.
विनोद कांबळीचं हे भाषण म्हणजे त्यानं फिरवलेल्या टोपीचं नेमकं प्रतिबिंब आहे. आक्रमक बॅटिंग ही लेफ्ट हँडर कांबळीची खरी ओळख होती. वन डे मॅच असो किंवा टेस्ट क्रिकेट, त्यानं आपल्या बॅटला कधीच वेसण घातली नाही. त्यामुळे आजच्या जमान्यात कांबळी खेळत असता तर त्यानं 20-20 नक्कीच गाजवलं असतं. त्याच्यासारखा बॅट्समन IPLचा हिरो ठरला असता. पण कांबळीला टीम इंडियाचीच नाही तर मुंबई टीमचीही दारं बंद झाली. त्यामुळे IPLच्या महाकुंभापासून कांबळी दूरच राहिला आणि आपल्या शैलीला न साजेसे उपदेश करण्याची वेळ त्याच्यावर आली आहे.
तर आज जे यंगस्टर्स इकडे आले तर मी तुम्हाला एकच आवाहन करतो की IPL किंवा ICL जे जे असे छोट्या व्हर्जनचे टुर्नामेंट आले, मला ते अगोदरपासून पण नाही आवडलं. ठीक आहे, टाईम कमी आहे, तुम्ही लवकरात लवकर घरी जाऊ शकता, फॅन्स लोकांना मजा येते बघायला, पण ते काय मला असं वाटत नाही की ते क्रिकेट आहे.
राजकीय सभा जिंकण्यासाठी टाळीबाज वाक्यही फेकावीच लागतात, मग ती स्वतःला पटोत किंवा न पटोत.
कारण की IPL मला असं वाटतं,
राजकीय नेत्यांची ती कला कांबळीनं चटकन आत्मसात केली आहे, हेच खरं.
IPL एक शॉर्टकट आहे, एक शॉर्टकट आहे जिथे नाव मिळेल तुम्हाला, पैसा मिळेल, थोडे लोकांची मेमरी.
रत्नागिरीहून सचिन देसाईसह अमेय राणे, स्टार माझा, मुंबई.